जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण. तर सांगायचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराज म्हणतात की बाबा आपण जे भक्ती करण्यासाठी किंवा सुख प्राप्त करण्यासाठी किंवा देव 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 म्हणून जे शोधतोय त्या देवाला प्राप्त करून घेण्यासाठी आपण अनेक मोठ्या मोठ्या तीर्थस्थळी जातो, मंदिरात जातो, अनेक ठिकाणी जातो. तर तुकाराम महाराज असं ठामपणे सांगतात की तुम्हाला कुठे जायची गरज नाही. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थात जर गेलो तुम्ही तर तिथं काय हो, कुठल्याही तीर्थात जावं तुम्ही, तिथं देव देवाचं स्वरूप कसं आहे, एका धोंड्याचं शिळेचं स्वरूप आहे तीर्थी धोंडा. आणि तिथं अनेक ठिकाणी काही कुंड आहेत, काही न नद्या आहेत पाण्याच्या, की जेणेकरून त्या नदीत आंघोळ करायचं, त्या तीर्थात आंघोळ करायचं आणि जाऊन त्या देवाच्या ह्याच्यावर शिळेवर काय व्हायचं, लीन व्हायचं. आणि आपला जो मस्तक जिथं ठेवतो आपण त्या मस्तकातून आपण त्या शिळेवर सगळी श्रद्धा समर्पित करतो, जेणेकरून आपल्याला कुठंतरी तो भगवंत, तो परमात्मा सापडावा, आपल्यात त्याचे गुण सद्गुण आपल्याला त्याच्यातून मिळावा आणि आपल्याला काय मिळावं, सुख मिळावं. अर्थ असा आहे की आपण कुठपर्यंत आलो, शेवटी त्या सुखाच्या जवळ आलो का नाही? कुठं सुख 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 शोधण्याचा प्रयत्न करतोय कुठेही जरी गेलो तरी आपण, पण आपल्याला खरं सुख मिळते का?
मिळत नाही,
मिळत नाही. आता बरेच लोक चारधाम करतात, सगळेच करतात, का काही कुठं जाऊन येतात, काही कुठं जाऊन येतात, पण खरं सुख प्राप्त होतं का त्यांना?
होत नाही,
मग ते सोडायचं का? मिळत नाही हे हे आपलं मन अंतःकरण सांगते तरी सुद्धा आपण तिथं जातो, पण ते जायचं का नाही. पण त्याचे काही इतिहासात आपल्या भारत देशात अनेक ऐतिहासिक असे काही स्थळ आहेत जेणेकरून माणसाला खरं तुमच्या माणसाच्या मनाचं परिवर्तन होण्याचं ठिकाण म्हणजे तीर्थस्थळ आहे.
हो हो.
त्याच्यासाठी आपण तिथं जातो. जा तुम्ही अखंड जा, तुम्हाला काही जाण्याबद्दल काही मतभेद नाहीत, पण तुम्हाला जर खरं सुख प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्ही नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे.
बंधन नाही.
एक साधन आहे नाम, नामाचं संकीर्तन करणं, नामाचं आत्मज्ञानाचं आपल्या आत्म्यात अखंड अविरत चिंतन करणं हे एक खरं स्वरूप आहे आणि हे साधन आहे. या साधनासाठी न लागते सायास जावे वनांतरा. आणि हे साधन प्राप्त करण्या प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला कसल्याच प्रकारचा सायास लागत नाही किंवा कुठल्या वनात जाऊन बसण्याची गरज नाही किंवा कुठल्या डोंगरावर जाऊन बसण्याची गरज नाही किंवा कुठली
जप तप करायची गरज नाही, गरज नाही.
काहीच गरज नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं आपण, मन है चंगा तो कटत नाही गंगा.
संत रविदास महाराजांचा दोहा आहे. तुमचं अंतःकरण, तुमचं मन जर निर्मळ असेल तर तुम्हाला तो परमात्मा तुमच्यापर्यंत धावून येतो.
हो.
तो भगवंत तुमच्या जवळ येतो आणि त्याचं साक्षात विभूषित जे विश्वरूप आहे ते तुम्हाला तुमच्या अंतःकरणाला आणि तुमच्या मनाला दाखवतो. त्यावेळेस खरं सुख प्राप्त. तुम्हाला जर उदाहरण घ्यायचं असेल तर संत सावता महाराज जवळपास पंढरपूरपासून त्यांचं एक जवळपास पण वीस पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर त्यांचं गाव आहे. आणि सावता महाराजाचं खरं मूळ गाव औसा आहे, आपलं औसा. त्यांचे त्यांचे आज आजोबा इथं होते औशात अगोदर, आणि इथून त्यांनी त्यांचं व्यापार करत करत तिथपर्यंत गेले आणि तिथं त्याला स्थायिक झाले.
हो. स्थायिक झाली.
कुठं? आरणला.
हम्म.
आरणला स्थायिक झाले. पण मूळ स्थळ कुठलं आहे त्यांचं? औसा. आणि आपल्या भागातलं औसा हे एक स्थळ असं आहे की फार दुर्मिळ, ऐतिहासिक आणि सगळ्या इथल्या मराठवाड्यातलं एक तीर्थस्थळ आहे म्हणायला काही हरकत नाही.
पुण्यवान पुण्यवान स्थळ आहे ते.
जेणेकरून अशा स अशा संतांचा जन्म इथं झालेला होता आणि त्यांनी तिथून मूळ गाव त्यांचं औसा आहे सावता महाराजाचं. आणि सावता महाराजांचं त्यांनी सावता महाराजांनी एवढं जवळ पंढरपूर असताना, एवढ्या जवळ पांडुरंग असताना, विठ्ठल असताना त्यांनी कधी पंढरपूरला गेले नाही. हे फार मोठं हे बरं महात्म्य आहे ते, त्याचं जर बघायचं असलं तर. कारण सावता महाराजांनी मग भगवंताला कुठं प्राप्त करून घेतलं?
स्वतःच्या शेतात मळ्यातच केली की प्राप्त करून घेतली ती.
हां, तर त्यांनी म्हणले की वा माझे कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. हां, तर त्यांनी त्यांच्या कर्तव्यात, त्यांच्या परिश्रमात, परिश्रमातच परमेश्वर आहे.
हो.
आपण आपल्या शरीरातून जो घाम गळतो, कष्ट केल्याशिवाय घाम गळत नाही, त्या घामाचे थेंब दिसल्यावर त्याच्यात परमात्मा. हे हा हे तत्व, हे साधन, हे तुकाराम महाराज आपल्या अभंगातून सांगतात की न न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण.
हम्म.
तुम्हाला याच्यासाठी परमात्म्याला प्राप्त करून घेण्यासाठी कसल्याही प्रकारचं सायास लागत नाही, कसल्याही प्रकारची साधना लागत नाही, कसल्याही प्रकारचं कृत्य कर करावयाची गरज नाही किंवा कसल्याही प्रकारचा अवडंबर कृत्य करण्याची गरज नाही. तर तुम्हाला फक्त चिंतन नामसंकीर्तन करावं लागणार आहे. या नाम अजून एक अर्थ असा आहे की नुसतं भजन नामसंकीर्तन केल्याने परमात्मा पावतो. तुमच्या कर्तृत्वात संकीर्तन पाहिजे, तुमच्या कर्तव्यात कीर्तन पाहिजे, तुमच्या अंतःकरणात कीर्तन पाहिजे, जेणेकरून तुम्हाला समोरच्या एका सर्वसाधारण माणसानं जर बघितलं, तुमच्या तोंडाला जर बघितलं की बाबा आपणाला ह्या माणसा ह्या ह्या माणसाला जर साधं बघितलं तर एखादा एखादा माणूस असा असतोय की त्या माणसाचं तोंड जर बघितलं तर आपला दिवस सुखाचा जातो.
का बरं जातोय? आणि काही माणसं असं असतं की त्याचं तोंड आपल्याला, ह्या माणसाचं मी तोंड बघितलं म्हणजे आज आम्हाला काही कुठल्याच प्रकारचं काम होत नाही, असं मग काही लोकांच्या मनामध्ये भावना निर्माण होते. का तर तर जसं जेणेकरून ज्या माणसाला तोंड बघितल्यावर, ज्या माणसाचं आपल्याला दर्शन झाल्यावर त्या दिवसापुरतं सुख मिळावं, असे जर भावना निर्माण तुम्हाला करून घ्यायची असेल, तो माणूस जर निर्माण व्हायचा असेल तर तुम्हाला अगोदर तुमच्यातला आत्मा, तुमच्यातलं मन, तुमच्यातलं अंतःकरण स्वच्छ आणि निर्मळ करून घेण्याची गरज आहे.
निर्मळ निर्मळ कर गरज.
निस्वार्थीपणाची भावना आपल्यात ठेवण्याची गरज आहे. जोपर्यंत तुम्ही दुसऱ्याची गरज भागवणार नाही.